मराठा हा कुणबी नाही. कोणत्याही मराठ्याला कुणबी बोलून घेणं आवडणार नाही. त्यामुळे कुणबींचं आरक्षण मराठ्यांना नको, असं स्पष्ट मत भाजप नेते नारायण राणे यांनी व्यक्त केलं. याआधीही त्यांनी कुणबी म्हणजे मराठा नाही असं वक्तव्य केलं होतं. मराठा समाजाला कुणबींचे प्रमाणपत्र देऊ नये असं म्हटलं होतं. आता नारायण राणे यांनी याबाबत परत एकदा वक्तव्य केलंय. कोकणात कुणबी आणि मराठा हे वेगवेगळे आहेत. अशावेळी कुणीही मराठा स्वतःला कुणबी म्हणवून घेणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला कुणबींचे आरक्षण नको, अशी स्पष्ट भूमिका राणे यांनी घेतलीय. नारायण राणे यांच्या या मागणीने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
एकदम मौलिक भाषण केलं, अं, फार इमोशन दिसत होतं.
मराठा समाजाबद्दल, आरक्षणाच्या बद्दल आपण भूमिका मांडली आणि प्रत्यक्ष मराठा समाजातील युवकांनी किंवा का- युवतींनी काय करावं याबद्दल आपण मार्गदर्शन केलं. आपल्याला काय वाटतं भविष्य या संदर्भात?
महाराष्ट्रामध्ये तीस टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही.
हॅलो,
आज समाजामध्ये दारिद्र्याखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये
एक सूचना आहे. M H zero eight A N triple seven nine गाडी number M H zero eight A N triple seven nine ही गाडी कोणाची असेल तर त्यांनी प्लीज ती बाजूला घ्यावी, कारण ती इतर गाड्यांच्या मार्गात येते.
मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण ती तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे.
पुन्हा एकदा मी अनाऊन्स करते, गाडी number M H zero eight A N triple seven nine गाडी कोणाची असेल तर त्यांनी ती प्लीज मार्गातून बाजूला घ्यावी.
कुणबी मराठा संदर्भात जो आता वाद आहे तो अजून
मी त्या वाद बी नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या पंधरा आणि सोळा चारमध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा. चला.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.